पंधरा वर्षाच्या आतील ऑटोरिक्षास लादण्यात आलेले जुलमी फिटनेस विलंब दंडाबाबत आरटीओ ऑफिसवर रिक्षा चालकांचा भव्य मोर्चा. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्या दिवशी मध्यरात्री परिवहन विभागाच्या वतीनं अचानकपणे ऑटो रिक्षाच्या फिटनेस विलंबाकरिता प्रतिदिवस पन्नास रुपये दंड आकारणी करून राज्यातील तमाम वाहन चालक, गोरगरीब ऑटो रिक्षा चालकांची आर्थिक कोंडी परिवहन विभागाने केलेली आहे. ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघ SANGLI आरटीओ ऑफिसला धडक मोर्चा काढण्यात आला. यामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. ऑटो रिक्षा तीस हजारची आणि दंड एक लाख ऐंशी हजार अशी परिस्थिती रिक्षा चालकांची झालेली आहे. जर या दंडातून ऑटो रिक्षा वगळण्यात यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ऑटो रिक्षा बेमुदत बंद करून आंदोलन करू, राज्य सरकारने याची दखल घ्यावी असा इशारा रिक्षा चालकांनी दिला आहे. आंदोलनाचे नेतृत्व महेश चौगुले, राजू रसाळ, प्रकाश चव्हाण, फारुख मकानदार, मोईन कतल, रफिक खातीब, तानाजी फडतले, भीमाना यादवडे, शिवाजी जाधव, अमीन मुल्ला, अजमुद्दीन खतीब, मोहसिन पठाण, महेश सातवेकर, सुखदेव कोळी, बाबासाहेब चव्हाण, अनिल यादव यांच्यासह चारशे रिक्षाचालक मोर्चात मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मे दोन हजार चोवीसला जे हायकोर्टाने निकाल लागला की स्टे उठलेला आहे, त्या दिवसापासून प्रत्येक दिवशी रोजचा पन्नास रुपये दंड चालू झालेला आहे. या दंडचा पाठीमागचा उद्देश असा आहे की जे पाठीमागचे दंड सूट न देता जे प्रतिदिन जे ज्या दिवशीपासून फिटनेसमध्ये गाडी गेलेली आहे त्या दिवशीपासून रोजचा पन्नास रुपये शासन दंड आकारले जात आहे. त्याच्यामुळं या आमच्या ऑटो रिक्षा चालकांसाठी हे लाख लाख पन्नास हजार पन्नास हजार साठ हजार असं दंड प्रत्येक रिक्षा चालकाला भरायची पाळी यायला आल्या. ते जर दंड माफ नाही झालं तर आम्हाला रिक्षा व्यवसाय तर मोडीत निघणारच आहे आमचा. आमचं रिक्षा विकून सुद्धा ते दंड आम्ही भरू शकत नाही, ही कंडिशन आहे. त्यासाठी आम्ही आज आर टी ऑफिसला मोर्चा काढलेला आहे की हे रोजचं पन्नास रुपये दंड माफ झालं पाहिजे आणि एवढं न करता एवढं नाही झालं तर शासन जर आमचा नाही विचार केला तर पूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये रिक्षा बंद करून आम्ही आंदोलन करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.